या संदर्भात.
आज बावीस जून आहे आणि श्रीधरराव नाईक यांचा चौतीसवा स्मृतिदिन आहे. दरवर्षी आम्ही काही ना काही उपक्रम, सामाजिक असलेले उपक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो. यावर्षी आम्ही एक वेगळा सन्मान म्हणजे प्रगतिशील शेतकरी जे आज शेती करतात, जे खरोखरच आपल्या शेतात राबतात, अशा माणसांचा, शेतकऱ्यांचा आम्ही शेतकरी सन्मान केलेला आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक गावातील म्हणजे कणकवली तालुक्यातील प्रत्येक गावातील माणूस की तो जो आपल्या घरची शेती करतो, शेतीवरती उत्पन्न करतो आणि शेतीवरती खरं म्हणजे दुसऱ्यांना दुसऱ्यांचा जो पोशिंदा आहे, अशा शेतकऱ्यांचा सन्मान करताना खूप आनंद होतो आहे, खूप अभिमान वाटतो आहे. खूप चांगल्या प्रकारचा प्रोत्साहन पण ह्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि आम्हाला सुद्धा आनंद मिळतो आहे की ते शेतकरी आमच्या बोलवण्यावरनं इथे आलेत, चांगल्या प्रकारचा सन्मान केला. आम्ही त्यांना एक घोंगडं, झाड आणि बियाणे आणि किर्लोस कृषी विज्ञान केंद्राकडनं एक सर्टिफिकेट प्रगतिशील शेतकऱ्यांतर्फे आम्ही देण्यात आलेला आहे.
अ, बाबांचा
गेली चौतीस वर्ष हा कार्यक्रम करताना खूप वेगवेगळ्या आठवणी आहेत. त्या जेव्हा चौतीस वर्ष करत असताना आम्ही खूप लहान होतो, ज्यावेळी एकोणीसशे एक्क्याण्णव सालात मी जवळजवळ पाच सहा सहा वर्षाचा होतो. पण त्यानंतर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा त्यांच्या मित्रमंडळींनी हा स्मृतिदिन साजरा केला होता आणि त्यानंतर गेली दहा पंधरा वर्ष हा आम्ही कुटुंबियातर्फे किंवा त्यांच्या मित्रमंडळींतर्फे आम्ही हा स्मृतिदिन साजरा करतोय. खूप बरं वाटतं की ते चौतीस वर्षापूर्वीचे नाईक कुटुंबियाचे मित्र असतील, श्रीधर नाईकांचे प्रेमी असतील, या कार्यक्रमाला आवर्जून चौतीस वर्ष उपस्थित राहतात, त्याबद्दल खूप आनंद वाटतो. त्यांच्याकडनं एक प्रेरणा मिळते. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आम्हाला असं वाटतं कधी कधी हे सामाजिक कार्य का करायचं, पण बावीस जूनच्या दिवशी आम्ही जेव्हा हा बावीस जूनचा उत्साह बघतो लोकांचा, म्हणजे ज्या विचारांचा, खरं म्हणजे हा विचार आहे एक, तो मरता कामा नये कधी, आणि त्या विचाराची जगवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम करतोय. हा विचार यापुढे सिंधुदुर्गात रुजला पाहिजे, चांगला विचार रुजला पाहिजे आणि वाईट विचारांचा नाश झाला पाहिजे, असं या ठिकाणी मी सांगतो.
बाबांच्या सहवास.
लहान होतो मी, त्यामुळे सह सहवासातल्या आठवणी खूप लहानपणीच्या आहेत. खरं म्हणजे आमच्याकडे बऱ्याच आठवणी आहेत, पण सांगण्यासारखी तुम्हाला काही आठवणी आम माझ्या पण लक्षात नाही, कारण मी होतो त्यावेळी दुसरी आणि त्यामुळे खूप लहान असताना बाबांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या फक्त आठवणी राहिलेल्या आहेत. दुसऱ्यांकडनं जे सांग सांगण्यात येतं की बाबा कसे होते, दुसऱ्यांकडनं जे ऐकण्यात मिळतं, कारण बाबांचे जे मित्र आहेत, बाबांचे जे कणकवलीवासियातले मित्र आहेत, ते आवर्जून सांगतात आम्हाला त्यांच्या आठवणी. त्या आठवण त्याच आठवणी आमच्यासाठी खूप मोठ्या आहेत.